नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळ्यात नाशिक विभागीय महसूल क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यावेळी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण तसेच क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली. यावेळी नाशिक विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक खेळाडू कविता राऊत, महसूल अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या महसूल क्रीडा स्पर्धांमध्ये नाशिक विभागातील 650 खेळाडूंनी सहभाग घेतला असून विविध मैदानी क्रीडा प्रकारांमध्ये 3 दिवस महसूल क्रीडा स्पर्धा रंगणार आहेत.
की 24 तासामधनं एक तास हे आपल्या आरोग्यासाठी आपण दिलंच पाहिजे आणि दिलं नाही तर पश्चातापाशिवाय दुसरं काही आपल्याला राहणार नाही. म्हणून या ज्या क्रीडा स्पर्धा असतात, एक प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टींना पुन्हा रुटीन लागण्यासाठी आपल्याला त्या दरवर्षी येत असतात. मला आनंद आहे की ज्या प्रकारचं संचलन आपण केलं, मी आठवण करतो, मलाही उत्सुकता होती आमची टीम कशी करेल, कारण त्यांचं प्रॅक्टिस आहे का नाही, परंतु सुंदर आपण संचलन केलं. प्रत्येक टीमची प्रॅक्टिस होती. मला वाटतं काही महिने काही दिवस आपण या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर पापळकर साहेब म्हटले बा संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आणि प्रत्येकाला 45 मिनिटं दिलेत, म्हणजे काही ना काही तयारी प्रत्येकाची असेल. शक्य झालं तर मी येईल, नाही तर मग आपल्याला व्हिडिओवरनं लाईव्हवर पाहिल की कसे कसे आपले कार्यक्रम चालू आहे, कोणाकोणामध्ये काय काय कलाकार तुमच्या ऑफिस आजच्या पलीकडे आहेत, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मी मनापासून आनंद व्यक्त करतो की एक तणावमुक्त जीवनसाठी, एक डिसिप्लिन जीवनसाठी या स्पर्धा महत्त्वाच्या आहे. खरं तर धुळे जिल्ह्यामध्ये जे आनंद आहे, जसं देशामध्ये 12 वर्षानंतर कुंभ येत असतो, तसं 10 वर्षानंतर आम्हाला ही संधी मिळत असते आणि म्हणून धुळेचे लोकांनी खूप त्याच्यामध्ये प्रयत्न केले. मी आमदारांचं मनापासून अभिनंदन करेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.